नमस्कार मंडळी, स्वागत आहे. आज आपण दोन हजार पंचवीसच्या दिवाळीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे त्याचं ज्योतिषीय आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे यावर जरा सविस्तर चर्चा करूया.
नमस्कार.
आणि आपली ही चर्चा आधारित आहे OmShrim ओरो आणि वास्तुज्योतिष्य संस्थेचे संस्थापक नवलशिंदे यांनी दिलेल्या माहितीवर. त्यांच्या दिवाळी दोन हजार पंचवीस ज्योतिषीय महत्त्व आणि विधी या मार्गदर्शिकेतील मुद्दे आपण बघणार आहोत.
हो, नवलशिंदे यांचं काम खूप महत्वाचं आहे या क्षेत्रात.
अगदी. आपला उद्देश काय आहे की या दिवाळीमागचा जो सखोल अर्थ आहे, महत्त्वाच्या तारखा आणि जे मुख्य विधी आहेत त्यामागचा विचार समजून घ्यायचा आहे. म्हणजे फक्त वरवरचं नाही.
बरोबर.
सुरुवात एका इंटरेस्टिंग पॉइंटने करूया का? असं म्हणतात की दिवाळीचा काळ हा एका विशेष कॉस्मिक एनर्जीने म्हणजे वैश्विक ऊर्जेने भारलेला असतो.
हं?
पण ह्याचा नक्की अर्थ काय आणि त्याचा आपल्यावर, आपल्या रोजच्या जीवनावर काय परिणाम होतो यावर जरा खोलवर बोलूया.
नक्कीच, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. दिवाळी म्हणजे फक्त खरेदी, फटाके किंवा मिठाया नाही, बरोबर?
हो, त्याच्या पलीकडे बरंच काही आहे.
नवलशिंदे यांच्या माहितीनुसार दिवाळी हा सण एका मोठ्या वैश्विक बदलाच्या वेळी येतो. असं मानलं जातं की या काळात विश्वातली जी सकारात्मक ऊर्जा आहे ती पृथ्वीवर जास्त प्रभावीपणे काम करते.
अच्छा.
दिवाळीचं मूळ तत्व काय आहे? तर अंधारावर प्रकाशाचा विजय, नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा.
बरोबर.
आणि ही जी वाढलेली वैश्विक ऊर्जा आहे ती आपल्या विचारांवर, आपल्या भावनांवर, आपल्या घरातल्या वातावरणावर, इतकंच नाही तर आपल्या आजूबाजूच्या दिशांच्या ऊर्जा संतुलनावर सुद्धा परिणाम करते, असं या माहितीत म्हटलं आहे.
म्हणजे ही ऊर्जा फक्त बाहेर वातावरणातच नसते, तर ती आपल्या आत आणि घरात पण जाणवते. हे तर फारच इंटरेस्टिंग आहे.
अगदी.
मग दोन हजार पंचवीसच्या दिवाळीच्या नेमक्या तारखा कोणत्या आहेत ते आधी स्पष्ट करूया, म्हणजे गोंधळ नको.
हो, तारखा महत्वाच्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये बघा, धनत्रयोदशी येते शनिवारी अठरा ऑक्टोबरला.
अच्छा, अठरा ऑक्टोबर शनिवार.
हो. या दिवशी यमदीपदान करण्याची पद्धत आहे, जी आरोग्यासाठी आणि अपमृत्यू टाळण्यासाठी करतात असं सांगितलं जातं.
हं, धनत्रयोदशी झाली अठरा तारखेला. पुढे?
त्यानंतर येते नरकचतुर्दशी. ही थोडीशी पसरलेली आहे, म्हणजे रविवार उन्नीस ऑक्टोबरच्या रात्रीपासून सुरू होऊन सोमवार वीस ऑक्टोबरच्या सकाळपर्यंत असेल.
अच्छा, म्हणजे दोन दिवसांवर आहे ती.
हो, तिथी तशी आहे. त्यामुळे AbhyangSnan जे आहे ते रविवार रात्री किंवा मग सोमवारी पहाटे करणं अपेक्षित आहे.
ओके, एकोणीस आणि वीस ऑक्टोबर.
आणि मग सर्वात महत्त्वाचा दिवस, मुख्य लक्ष्मी कुबेरपूजन, हे आहे सोमवार वीस ऑक्टोबर रोजी अमावस्येच्या रात्री.
म्हणजे नरकचतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन एकामागोमाग आहेत जवळजवळ.
हो, सोमवारीच दोन्ही महत्वाचे क्षण आहेत.
नरकचतुर्दशीला छोटी दिवाळी म्हणतात. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला हे तर आपल्याला माहिती आहे. पण त्या दिवशीचं AbhyangSnan, त्याबद्दल बरेच जण फक्त एक पारंपरिक स्नान इतकंच समजतात.
हं.
पण नवलशिंदे यांच्या माहितीत याबद्दल काही वेगळा उल्लेख आहे का? तुम्ही म्हणालात की ते सोमवारी पहाटेपर्यंत करता येईल.
हो, शिंदे यांच्या माहितीनुसार अभ्यंग स्नानाला फक्त शारीरिक स्वच्छतेच्या पलीकडे एक खूप खोल अर्थ आहे. ते याला केवळ परंपरा मानत नाहीत.
मग काय मानतात?
ते याला एक प्रकारचा ऊर्जाविधी म्हणजे एनर्जी रिच्युअल आणि एक गूढ विज्ञान मानतात.
गूढ विज्ञान म्हणजे नक्की काय? सामान्य स्नानापेक्षा हे वेगळं कसं काय?
हं. शिंदे यांच्या दृष्टिकोनातून हे फक्त साबण आणि पाण्याने केलेलं स्नान नाहीये. यात जे तेल वापरलं जातं, उटणं असतं आणि काही वेळा औषधी वनस्पती घातलेलं पाणी, या सगळ्याचं महत्त्व आहे.
अच्छा.
कल्पना अशी आहे की विशिष्ट प्रकारची तेलं आणि नैसर्गिक घटक आपल्या त्वचेतून शोषले जातात. ते फक्त त्वचा मऊ नाही करत, तर शरीरातले जे सूक्ष्म ऊर्जा प्रवाह आहेत त्यांना उत्तेजित करतात. यालाच त्यांनी सूक्ष्म शरीराची शुद्धी असं म्हटलं आहे.
सूक्ष्म शरीर हा शब्द कदाचित अनेकांना नवीन असेल. काय असतं हे?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं जे हे भौतिक शरीर आहे त्याच्या भोवती आणि आतमध्ये एक ऊर्जामय अस्तित्व असतं. अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये त्याला सूक्ष्म शरीर किंवा एनर्जी बॉडी असं म्हणतात.
ओके.
तर शिंदे यांच्या माहितीनुसार अभ्यंग स्नानातले जे घटक आहेत ते ह्या ऊर्जा शरीरातली नकारात्मक स्पंदनं, साचलेला मानसिक आणि शारीरिक थकवा किंवा ऊर्जेतले अडथळे असतील ते दूर करायला मदत करतात.
अच्छा, म्हणजे आतून स्वच्छता होते.
हो, एक प्रकारे. यामुळे काय होतं की व्यक्ती दिवाळीच्या काळात वातावरणात जी वाढलेली सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते तिला ग्रहण करण्यासाठी अधिक सक्षम बनते. हे दिवाळीच्या मूळ संकल्पनेशी म्हणजे शुद्धीकरण आणि नूतनीकरण जोडलेलं आहे. म्हणूनच याला केवळ स्नान न म्हणता एक ऊर्जाविधी म्हटलंय त्यांनी.
वाह! म्हणजे AbhyangSnan हे दिवाळीतली सकारात्मक ऊर्जा स्वीकारण्यासाठीची एक प्रकारे तयारीच आहे. हा विचार खरंच खूप वेगळा आहे.
बरोबर.
आता येऊया मुख्य दिवसाकडे, लक्ष्मी कुबेर पूजन, जे वीस ऑक्टोबर सोमवारी अमावस्येच्या रात्री आहे. या रात्रीचं विशेष महत्त्व काय आणि त्यासाठी कोणते विधी सांगितले आहेत, खास करून शिंदे यांच्या दृष्टिकोनातून?
शिंदे यांच्या माहितीनुसार अमावस्येची रात्र ही ऊर्जेच्या दृष्टीनं अत्यंत शक्तिशाली मानली जाते.
हं.
या दिवशी आपण लक्ष्मी आणि कुबेर, जे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहेत, त्यांची पूजा करतो. पण यामागे फक्त प्रार्थना करणं इतकाच उद्देश नाहीये.
मग काय आहे?
तर आपल्या घरात आणि मनात समृद्धीला आकर्षित करणारं एक पॉझिटिव्ह वातावरण तयार करणं हा मुख्य हेतू आहे.
आणि हे वातावरण कसं तयार करायचं? शिंदे यांनी काय सुचवलं आहे? काय करायला पाहिजे?
त्यांनी काही साध्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टींवर भर दिला आहे. एक म्हणजे दिवे लावणं.
दिवे तर लावतोच आपण.
हो, पण ते फक्त अंधार घालवण्यासाठी नाही, तर घरात सकारात्मक ऊर्जा, ज्ञान आणि मांगल्याचा प्रकाश आणण्यासाठी. दिवे हे लक्ष्मीच्या स्वागताचं प्रतीक मानले जातात.
बरोबर.
आणि दुसरं दुसरं म्हणजे सुगंध पसरवणे. धूप, अगरबत्ती किंवा नैसर्गिक सुगंध वापरणं.
यामागे विचार काय आहे? तर घरातली जी नकारात्मक किंवा जड ऊर्जा असते ती काढून टाकून प्रसन्न आणि शुद्ध व्हायब्रेशन्स निर्माण करणं.
हम्म म्हणजे वातावरण शुद्धीसाठी.
अगदी.
आणि तिसरा, जो कदाचित सर्वात महत्वाचा मानसिक विधी आहे, तो म्हणजे कृतज्ञतेचा भाव.
कृतज्ञता.
म्हणजे ग्रॅटिट्यूड.
हो, आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करणं.
दिवे आणि सुगंधाचा ऊर्जेशी संबंध जोडणं हे समजतंय, पण कृतज्ञतेचा भाव समृद्धी आकर्षित करण्याशी कसा जोडला जातो? म्हणजे शिंदे यांच्या मते हे कसं काम करतं? अनेकांना वाटेल की हा फक्त एक चांगला विचार आहे, झालं.
नाही, शिंदे यांच्या माहितीनुसार हा केवळ एक चांगला विचार नाहीये, तर हे ऊर्जेच्या नियमांशी संबंधित आहे. बघा, जेव्हा आपण कृतज्ञतेच्या स्थितीत असतो तेव्हा आपलं मन अभाव किंवा कमतरतेच्या विचारांपासून दूर जातं, बरोबर?
हो, आपण जे आहे त्यावर फोकस करतो.
अगदी. आपण समाधानी आणि सकारात्मक मानसिक अवस्थेत असतो. ही जी मानसिक अवस्था आहे ती उच्च स्पंदनांची म्हणजे हाय व्हायब्रेशनची मानली जाते.
अच्छा.
आता आकर्षण सिद्धांत म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन सारख्या संकल्पना काय सांगतात की आपली आंतरिक स्थिती बाह्य परिस्थितीला आकर्षित करते.
हम्म हम्म
त्यामुळे कृतज्ञतेची भावना आपल्याला समृद्धीच्या ऊर्जेशी जुळवून घ्यायला मदत करते, ज्यामुळे आपण आणखी समृद्धी आपल्या जीवनात आकर्षित करू शकतो.
म्हणजे आपल्या मनातली भावना आपल्या घराच्या आणि पर्यायाने जीवनातल्या ऊर्जेवर परिणाम करते, असे त्यांचं म्हणणं आहे?
अगदी बरोबर. इथेच एनर्जी मॅनेजमेंटचा विचार येतो. शिंदे स्पष्ट करतात की लक्ष्मीपूजनाचे विधी हे एका मोठ्या चित्राचा भाग आहेत. या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, शांत आणि कृतज्ञ मन, म्हणजे आपली आंतरिक स्थिती.
हम्म
दोन, सुसंवादी घर, म्हणजे घरात क्लेश, भांडणं नसणं, स्वच्छता असणं.
ओके.
आणि तीन, संतुलित दिशा, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घराची ऊर्जा बॅलन्स्ड असणं. जेव्हा या तिन्ही गोष्टी जुळून येतात तेव्हा घरात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी अगदी सहजतेने प्रवाहित होते.
अच्छा.
तर दिवाळीचे हे विधी, दिवे, सुगंध, पूजा आणि विशेषतः कृतज्ञता हे सगळं याच आंतरिक आणि बाह्य सुसंवादाला साधण्यासाठी मदत करतात.
हे खरंच खूप व्यापक दृष्टिकोन आहे. म्हणजे दिवाळी ही फक्त बाहेरची सजावट किंवा पूजाविधी एवढीच मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती आपल्या आतल्या स्थितीला आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणातल्या ऊर्जेला संतुलित करण्याची एक संधी आहे.
नेमका हाच मुद्दा शिंदे यांच्या माहितीतून समोर येतो. दिवाळी हा सकारात्मकतेला आणि समृद्धीला आपल्या जीवनात इन्व्हाइट करण्याचा सण आहे आणि हे विधी त्या इन्व्हिटेशनची प्रक्रिया सोपी करतात.
तर आपण आतापर्यंत काय काय पाहिलं याचा एक छोटासा आढावा घेऊया. दोन हजार पंचवीसच्या दिवाळीच्या तारखा बघितल्या. अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी.
हं, शनिवारी.
हं?
एकोणीस वीस ऑक्टोबरला नरकचतुर्दशी आणि AbhyangSnan.
रविवार, सोमवार.
आणि वीस ऑक्टोबरला सोमवारी अमावस्येच्या रात्री मुख्य लक्ष्मी कुबेरपूजन.
बरोबर.
आपण अभ्यंगस्नानामागे फक्त शारीरिक स्वच्छता नाही, तर सूक्ष्म शरीर आणि ऊर्जेच्या शुद्धीकरणाचा विचार कसा आहे हे समजून घेतलं.
हो, तो ऊर्जाविधी आहे.
आणि लक्ष्मीपूजनाच्या विधींमागे दिवे लावणं, सुगंध पसरवणं आणि विशेषतः कृतज्ञता व्यक्त करणं यामागे केवळ परंपरा नाही, तर सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणं, मानसिक स्थिती सुधारणं आणि घरात समृद्धीसाठी अनुकूल वातावरण तयार करण्याचा एक सखोल विचार आहे, हेही आपण पाहिलं.
अगदी. शिंदे यांच्या मते हे सगळे बाहेरचे विधी आपल्या आतल्या स्थितीशी आणि आपल्या सभोवतालच्या ऊर्जेशी जोडलेले आहेत.
थोडक्यात सांगायचं तर Nawal Shinde यांच्या माहितीनुसार दिवाळी हा आपल्या जीवनात प्रकाश, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणणारा एक अत्यंत महत्त्वाचा काळ आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ऊर्जेचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी नक्कीच मदत करू शकतं.
हो.
त्यांनी दिलेल्या शुभेच्छा पण याच भावनेतून आहेत. ही दिवाळी तुमच्या जीवनात प्रकाश, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी घेऊन येवो.
आणि या सगळ्या चर्चेतून, म्हणजे शिंदे यांच्या माहितीच्या आधारावर, एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
कोणता?
जर दिवाळीच्या काळात ही वैश्विक ऊर्जा खरोखरच इतकी शक्तिशाली असते आणि आंतरिक बाह्य सुसंवादावर, म्हणजे इनर आउटर हार्मनीवर इतका भर दिला जातो, तर मग फक्त त्या ठराविक दिवसांची वाट बघण्याऐवजी आपण ही सकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावीपणे घेण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी दिवाळी सुरू व्हायच्या आधीच काही तयारी करू शकतो का?
हं. अच्छा, म्हणजे प्री प्रिपरेशन सारखं.
हो, आपली वैयक्तिक जागा, म्हणजे आपलं घर, कामाची जागा आणि आपली मानसिक स्थिती या ऊर्जेच्या स्वागतासाठी आपण आधीपासूनच कशी तयार करू शकतो यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. शिंदे यांच्या माहितीच्या पलीकडे जाऊन आपण स्वतःला आणि आपल्या परिसराला वर्षभर सकारात्मक ऊर्जेसाठी कसं तयार ठेवू शकतो, हा एक चिंतनाचा विषय आहे खरं तर.
बरोबर.
चला तर मग याच विचारासोबत आपण थांबूया. सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्री लक्ष्मी कुबेर.
शुभ दीपावली. जय श्री लक्ष्मी कुबेर.